द्या. आम्हाला आमच्या युनियन बरोबर जे आम्ही अग्रीमेंट केलेलं आहे, तीन हजार तीनशे सदतीस बसेस कमीत कमी मुंबईत चालवायच्या आहेत परमनंट कामगारांसाठी आणि इतर ज्या मुंबईकरांसाठी वाढवायच्या आहेत. ते आपलं स्वप्न होतं की दोन हजार सत्तावीस पर्यंत दहा हजार इलेक्ट्रिक बसेस आपण मुंबईमध्ये आणणार होतो. काम सुरू केलं होतं. आज आपलं सरकार असतं तर कदाचित आपण जवळपास सात हजार इलेक्ट्रिक बसेस पर्यंत पोहोचलोही असतो. त्याच्यातून नऊशे डबल डेकर इलेक्ट्रिक बसेस, म्हणजे मला आठवतं जेव्हा मी डबल डेकर बद्दल ट्विट केलं होतं, सोशल मीडियावर टाकलं होतं, कितीतरी मुंबईकर असे आहेत ज्यांनी आनंदाने ती बातमी शेअर केली होती. कोणाच्या अशा काही काही मेमरीज त्यांच्याबरोबर आहेत, काही काही आठवणी आहेत. कोणी कोणाच्या आजोबांसोबत गेलं होतं त्या बसवर, कोणी कोणाच्या आई वडिलांसोबत फिरायला गेलं होतं डबल डेकर बससोबत. पण डबल डेकर बस जी आपली शान होती, आन बान शान होती मुंबईची, आणि लाल बस आपली जी होती ती यांनी मारण्याचा आता प्रयत्न केलाय. आता बस स्टॉप बघा तुम्ही, सगळीकडे बस स्टॉप आहे की होर्डिंग आहे हे आपल्याला कळत नाही, फुटपाथ आहे की नाही हे आपल्याला कळत नाही, झिब्रा क्रॉसिंग दिसते की नाही हे आपल्याला कळत नाही. आणि मुख्य म्हणजे आपली बीएसटीची बस आजही बत्तीस ते पस्तीस लाख लोकांना प्रवास करायला जी वापरली जाते, ती बीएसटीची बस आपल्या काळात जी साधारणपणे चार हजार बसेस होत्या त्यांनी आकडा कमी करून आणलाय दीड पावणे दोन हजारवर. हे असे करतात मुंबईचे हाल. म्हणजे रस्त्यांचा घोटाळा, स्ट्रीट फर्निचरचा घोटाळा, सॅनिटरी पॅड वेंडिंग मशीनचा घोटाळा. आज आपण बघतोय आरोग्य खात्यात पूर्णपणे बट्ट्याबोळ करून टाकलेला आहे. बीएसटी बस ह्याची वाट लावत आहेत. आपल्या मुंबईतून अनेक गोष्टी, मग ते हेडक्वार्टर्स असो किंवा आपली वर्ल्ड कपची फायनल असो, मी हे अनेकदा सांगितलंय, जर मागच्या वर्ल्ड कपची फायनल आपल्या मुंबईत असती, वानखेड्याला असती, तर आपण शंभर टक्के जिंकलोच असतो. का गरज होती गुजरातला नेण्याची? पण मुंबईचे एक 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 असे आपण पाहतोय, हे अंग मोडत चाललेले आहेत, हाल करत चाललेले आहेत, छळ करत चाललेत मुंबईचा. बीएसटी बस जर आज मला मिळाली नाही तर मी जाणार कसा, प्रवास करणार कसा एका बाजूने दुसऱ्या बाजूला, ऑफिसला जाणारच कसा? जर माझं बस स्टॉपच मला दिसलं नाही, त्याच्यावर मोठे एलईडीचे होर्डिंग दिसले, तर ते बस स्टॉपमध्ये मी थांबणारच कसा? हा विचार आज आपण करणं गरजेचं आहे. आणि हेच करत असताना एका बाजूला आपण पाहतोय हे सगळं होत असताना तिसरी आणि चौ-, चौथी महत्वाची गोष्ट, जसं मी सांगितलं पहिलं रस्ते घोटाळे झाले, त्यानंतर आरोग्य खातं खराब केलं, बीएसटी खराब केलं, शाळेंमध्ये, इथेच मी तो शाळेचा कार्यक्रम घेतला होता, मला आठवतं दहावीची मुलं सगळी बसली होती आणि मी इथे ते फिरत होतो बोलत माईकवर. पण शाळेंमध्ये इथे ज्यांनी ज्यांनी परत एकदा बीएमसीत नगरसेवक म्हणून काम केलं आणि जे भावी नगरसेवक इथे बसलेले आहेत, मी त्यांना सांगत आहे, मुंबई महानगरपालिका पुन्हा एकदा जसं आरोग्य केंद्र हे प्राथमिक आरोग्य केंद्र चालवायचं आपलं कर्तव्य असतं, तसंच कुठच्याही महानगरपालिकेचं प्रथम कर्तव्य एवढंच असतं, प्रथ-, प्राथमिक आरोग्य, प्राथमिक शिक्षण. पण आपण तेवढंच न करता शिक्षणात देखील खूप पुढे गेलो. दोन हजार अकरा साली उद्धव साहेबांनी व्हर्च्युअल क्लासरूम हे पहिलं आपल्या मुंबई महानगरपालिकेत आणलं. आज जगात चर्चा होते ती आर्टिफिशियल इंटेलिजन्सची होते, डिजिटायझेशनची होते. त्याची सुरुवात आपण दोन हजार अकरा साली आपले नव्वद क्लासरूम आणि पुढे जात असताना सहाशे क्लासरूम जोडून आपण उद्धव साहेबांनी ते करून दिलं. त्याला बोलतात विजन, त्याला बोलतात काम. करून दाखवलं म्हणून आपण लिहिलं होतं सगळीकडे.
पण ते आज आपण पाहतोय पुढे नेत असताना टॅब्स दिले आपण प्रत्येक विद्यार्थ्याला, मुलगा असेल मुलगी असेल. आपल्या मुंबई महानगरपालिकेच्या बाराशे चौतीस शाळेंमध्ये इंग्लिशमध्ये शिकवलं जातं, मराठीमध्ये शिकवलं जातं, सेमी इंग्लिशमध्ये शिकवलं जातं, गुजरातीमध्ये शिकवलं जातं, हिंदीत शिकवलं जातं, उर्दूत शिकवलं जातं, तमिळ, तेलुगू, कन्नडा ह्या सगळ्या नऊ भाषांमध्ये शिकवलं जातं. दहावी भाषा जी आपण आणली होती ते तंत्र तंत्रज्ञान म्हणजे टेक्नॉलॉजी, ही दहावी भाषा आज जगातली जी सर्वात महत्वाची आहे ती आपण आणली होती. माझे आजोबा वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे मला नेहमी सांगायचे की आदित्य शिकत राहा. जगात कुठेही मी गेलो तर त्यांच्यासाठी एक डिक्शनरी आणायचो आणि ते देखील जे काही त्यांना इंग्लिशमध्ये शब्द त्यांना वाटायचे की अरे ह्याचा वापर कसा करायचा, ह्याचा उच्चार कसा करायचा, ह्याचा अर्थ काय, ते मार्किंग करून ठेवायचे. आणि मला शाळेतून आल्यानंतर विचारायचे की आदित्य ह्याचा अर्थ जरा काढूया आपण, चल डिक्शनरी किंवा थिसॉरसमधून. त्यांनी मला फ्रेंच शिकायला थोडं प्रोत्साहित केलं होतं. सगळीकडे हे त्यांनी मला एवढंच सांगितलं होतं, आदित्य जगात सगळ्या भाषा तू शिकायलाच पाहिजे, मातृभाषा ही आलीच पाहिजे, पण जगात वेगळ्या वेगळ्या ज्या भाषा शिकू शकलात तर तुला कोणी थांबू शकत नाही. आणि माझा प्रयत्न हाच होता की आपल्या शाळेमध्ये जेवढं काही इतर गोष्टी आपण शिकवू शकू, मग ते खेळांमध्ये असेल, क्रिकेट असेल, फुटबॉल असेल, कबड्डी असेल, हॉकी असेल, मग ते आपण पाहतो सुनीता विल्यम्स असतील किंवा त्यावेळीच्या कल्पना चावला असतील, चंद्र चंद्रापर्यंत पोहोचणं असेल, मार्सपर्यंत पोहोचणं असेल, हे अमेरिकेतल्याच मुलांनी का स्वप्न पाहावं? त्याचे क्लासेस आपण मुंबईत पण सुरू केले होते, मुंबई महानगरपालिकेच्या शाळेत पण सुरू केले होते. ॲस्ट्रॉनॉमी म्हणजे नुसतं अवकाश रात्री बघायचं नाही, आज तर आपल्या तारे दिसतच नाहीत रात्री, प्रदूषण एवढं झालेलं आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी आपण सुरू केल्या होत्या. वाघोबा क्लब सुरू केलं होतं. मुंबई महानगरपालिकेच्या शाळेत आपण सीबीएसई आणलं. परत एकदा मी सांगतो, सीबीएसई, आयसीएसई, आयबी, आयजीएसई आणणारा आपण एकमेव बोर्ड होतो या देशभरामध्ये आणि पहिलं बोर्ड होतो. दिल्लीचं कौतुक होतंच आणि झालंच पाहिजे, पण आपण ते महानगरपालिका म्हणून आणलं. आज त्या शाळेंना फंडिंग कमी मिळतंय, टीचर्सची भरती थांबलेली आहे, टीचर्सचं ट्रेनिंग प्रोग्राम थांबलेलं आहे. हे चित्र मुंबईचं हे भयानक होत चाललेलं आहे. राहणं कठीण झालंय मुंबईमध्ये. आपण पाहतोय, मी तुम्हाला एक शेवटचा आणि सगळ्यात महत्वाचा जो निर्धार करायचा मुद्दा आहे तो सांगणार आहे. मग नुसतं निर्धार करायचं की धारदार होऊन आता तुटून पडायचा, हा विचार तुम्ही करायचा आहे. शेवटचा मुद्दा, धारावी किती लोकांनी ऐकलंय? सगळ्यांनी ऐकले ना? आता तुम्हाला सांगतो याचं गुपित काय. हे सगळे जे चालू आहे ना, तुम्हाला बीएसटी मधून बाहेर ठेवलं जातंय, आरोग्य केंद्र हे मोडकळीस आलेलं आहे, शाळांमध्ये टीचर ट्रेनिंग होत नाहीये, ह्या सगळ्या गोष्टी का होत आहेत? तुम्हाला छोट्या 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 विषयांमध्ये गुंतवून ठेवण्यासाठी. म्हणजे तुम्ही रोज विचार करा, अरे अदानीबद्दल मी काय विचार करणार, धारावी कोण घेते घेऊ दे ना, मला माझा कचरा घराबाहेरचा उचलला पाहिजे, पाणीच गढूळ येत आहे, माझ्या घरात पाणी येत नाही, मी अदानीबद्दल आणि धारावीबद्दल लढायला का रस्त्यावर येऊ? अरे शंभर वर्षापूर्वी, पाचशे वर्षापूर्वी कोण बरोबर होतं, कोण बरोबर नव्हतं, गांधी बरोबर होते की स्वातंत्र्यवीर सावरकर बरोबर होते, ह्याच्यात आपल्याला लढत ठेवतायत, भूतकाळात आपल्याला लढत ठेवतायत, एवढ्यासाठी की आपलं भविष्य असेल, आपलं आत्ताचं जे जीवन आहे आणि आत्ता जे आपले मुंबई लुटतात ना त्याच्यावर आपलं लक्ष जाऊ नये म्हणून ह्याच्यात तुम्हाला गुंतवून ठेवलेलं आहे.
हा विचार तुम्ही केला पाहिजे. मी परवाकडे पण विधानभवनात गेल्यानंतर मला हाच विचार पडलेला, अरे निवडणूक प्रक्रियेवर एवढा खर्च होतो, आम्ही सगळे आमदार म्हणून जे निवडून जातो, तुम्ही सगळे मतदान करता, हे कशासाठी? एकामेकांवर तिथे जाऊन ओरड ओरडण्यासाठी, भांडण्यासाठी की कोण पाचशे वर्षापूर्वी, हजार वर्षापूर्वी, पन्नास हजार वर्षापूर्वी योग्य होतं, कोण नव्हतं? किती इतिहासावर आपण लढत बसणार? मी इतिहासाचा विद्यार्थी आहे, पण किती वर्ष आपण त्याच्यातच राहणार? कोणी आजच्या बद्दल आणि पुढे उद्याबद्दल कोणी आपल्यासाठी लढणार आहे की नाही, आपल्यासाठी आवाज उठवणार आहे की नाही? एका बाजूला आपल्याला भूतकाळात लढवतात, एका बाजूला आपल्या इतिहासात रमवतात आणि दुसऱ्या बाजूला आपली मुंबईची लुटतायत ना, ती ह्या माध्यमातून लुटतायत की आज जो धारावीतला घोटाळा होतोय तो कदाचित जगाच्या पाठीवर सर्वात मोठा होणारा घोटाळा आहे. धारावीची जमीन ही आमच्या शेजारची जमीन आहे, कदाचित तुम्ही पण येता जाताना पाहत असाल, मातोश्रीवर येताना धारावीतून येत धारावीतूनच येता यायला लागतं. धारावी जमीन ही साधारणपणे तीनशे एकर आहे, तीनशे एकर. धारावीचा पुनर्विकास व्हायलाच पाहिजे ह्याचे मत आपण आपलं पण आहे, आपल्या सरकारमध्ये पण कदाचित हे टेंडर निघालं असतं. पण धारावीच्या पुनर्विकासासाठी तीनशे एकर आणि त्याच्या बाजूचे दोनशे चाळीस एकर असे साधारणपणे पाचशे चाळीस एकरचा भूखंड हा अदानीला दिला गेला आहे. टेंडरच्या माध्यमातून दिला, काही कदाचित चुकीचं असेल नसेल, ही एक वेगळी गोष्ट झाली. पुनर्विकासासाठी कदाचित आपलं सरकार पण असतं, त्यावेळी कदाचित अदानी जिंकू शकले असते, कोणी जिंकू शकले असते. पण ह्याच्या पुढचं जे आहे ना हे भीतीदायक आहे, हे तुम्ही लक्षात घ्या आणि मग ठरवा. निर्धारच करून बसायचं की धारदार होऊन रस्त्यावर उतरायचं नाही. आत्ता जर तुम्हाला एवढी चीड असेल तर पुढचं तुम्हाला सांगतोय, ह्या धारावीच्या टेंडरमध्ये, कारण आपण काय आरोप करत होतो, ज्या काही थोडीफार माहिती होती त्याच्यावर आपण बोलत होतो. मी एक रात्र दोन ते चार रात्री बसलो होतो आणि ते टेंडर पूर्ण वाचून काढलं. माझी एक सवय आहे, घाणेरडी सवय की मी हायलायटर घेऊन बसतो. माझ्या वडिलांची ती सवय, आजोबांची ती सवय की आपल्याला जर काही आवडलं किंवा आपल्याला वाटलं की अरे चल विचार करायला पाहिजे तर हायलायटर घेऊन बसतो. मला वाटलं आता हे पूर्णच टेंडर डॉक्युमेंट त्या हायलायटरमध्ये बुडवून काढू की काय, कारण अदानीला जी जागा मिळालेली आहे ती पाचशे चाळीस एकर मिळाली, रेल्वेची जागा मिळाली आहे तीही लीजवर मिळालेली आहे. खरं तर तुम्ही पूर्णच्या पूर्ण तीनशे एकरचा पुनर्विकास तिकडेच करू शकता, पण ह्या टेंडरमध्ये अशा काही भयानक गोष्टी आहेत की हे पाचशे चाळीस एकर फुकटात तर मिळालंच आहेत अदानीला, सगळा काही विकास तिथे होऊ शकतो, पण तिथे करायचा नाही त्यांना. तिथे ती जागा सोडून मुंबईत अधिकचे पाचशे चाळीस एकर अधिकचे पाचशे चाळीस एकर मुंबईभरात त्यांना आत्ता तरी दिलेले आहेत. म्हणजे धारावी गिळलं, धारावीतली रेल्वेची जमीन गिळली, त्याच्या बाहेर कुर्ल्यातली मदर डेअरीची जमीन गिळली, mulundची जमीन गिळली, कांजूरमार्गची जमीन गिळली, परत अजून कुठेतरी पश्चिम उपनगरात त्यांना जमिनी पाहिजेत. आपले जे सॉल्ट पॅन आतापर्यंत नॉन डेव्हलपमेंट झोन होते, मुंबईच्या पर्यावरणासाठी महत्वाचे आहेत. आणि जिथे आता मी येत होतो कांजूरमार्गला एकशे दोन एकरचा जो प्लॉट आपण मेट्रो सीन सहा, चार आणि चौदा साठी घेत होतो, दहा हजार कोटी जनतेचे वाचवत होतो, तो यांनी खोटं खोटं दाखवलं होतं सॉल्ट पॅन आहे. आता बोलतात सॉल्ट पॅन नाही, तिथे पण अदानीलाच यांना जागा द्यायची. हे कशासाठी होते, कोणासाठी होते? मुंबईचे एक हजार ऐंशी एकर हे कोणाच्या घशात टाकले जातात आणि का टाकले जातात हे तुम्ही मला सांगा.
तुम्ही सगळे मुंबईकर आहात ना? खरे खोरे मुंबईकर आहात ना की खोटे आणून बसवलेत ऍक्टर? खरे आहेत ना? आता तुम्ही मला सांगा, किती वर्ष तुम्ही मुंबईत राहताय हो? जन्मापासून राहताय? तुम्हाला मुंबईत एक इंच जागा फुकटात मिळू शकते का? मिळू शकते का? चला आत्ता जाऊन मंत्रालयात एक दाखला द्या की मला मी मुंबईकर आहे, इथेच माझा जन्म झाला, इथेच मी वयाचे चाळीस वर्षापर्यंत राहिलेलो आहे, मला एक फूट जागा फुकटात द्या. मिळेल तुम्हाला जागा? मग जर तुम्हाला जागा मिळत नसेल तर त्या अदानीला एक हजार ऐंशी एकर का माझ्या मुंबईचे द्यावे? हाच प्रश्न मी तुम्हाला इथे विचारायला आलेलो आहे. फुकटात जागा कशाला द्यायला पाहिजे? बरं, पुनर्विकास होणार असेल ना तर शंभर टक्के पुनर्विकास करा, काही कोणाला प्रॉब्लेम नाहीये. पण पुनर्विकास होत असताना त्याच धारावीमधून जे वर्षानुवर्ष तिथे मेहनत करत आलेत, बरं धारावी काही फक्त धारावी आणि झोपडपट्टी नाहीये, त्या तीनशे एकर धारावीमध्ये झोपडपट्टी आहेच, तिथे आपला कोळीवाडा आहे, तो देखील स्थलांतरित करणार आहेत. धारावीतला कोळीवाडा स्थलांतरित करणार, धारावीतले अनेक महिला बचत गट आहेत ते स्थलांतरित होणार. धारावीत जवळपास एक ते दीड लाख परिवारांना हे अपात्र ठरवणार आणि यांना मुंबईच्या बाहेर काय सगळीकडे कुठे पाठवणार यांना माहित नाही. पण भयानक गोष्ट ही आहे की हे आता एक एक धारावी आहे, ते वीस धारावी होणार. असं नाही की मुलुंडकरांना धारावीकर त्यांच्या सोबत नको आहेत, असं नाही की कांजूरमार्गमधल्या लोकांना धारावीकर त्यांच्या शेजारी म्हणून नको आहेत. पण प्लॅन करत असताना, विचार करत असताना हे नक्की कसं होणार, काय होणार, तर ह्यांनी असं केलंय संजय राऊत साहेब आणि अनिल देसाई साहेब, आपण तर लढतच आहात तिथे. दीड लाख परिवार धारावीतले अपात्र ठरवणार. धारावीकरांना किती स्क्वेअर फूटची घरं मिळणार, तर एवढं सगळं करून तीनशे पाच स्क्वेअर फुटाची घरं मिळणार. अनेक लोक तिथून घराबाहेर होणार, बेघर होणार. त्यांना कुठे बसवणार, तर कांजूरमार्गमध्ये बसवणार, mulundमध्ये बसवणार, गोरेगावमध्ये बसवणार, घाटकोपरमध्ये बसवणार, कदाचित उद्या कोलाबात बसवतील, वरळीत बसवतील, कुठेही बसवतील. ह्यांना व्यवसायाचं काय साधन काही नाही, पैसे कमवायचं साधन काही नाही, नोकरीपासून दूर पाठवलेलं आहे. जे मायक्रो इंडस्ट्रीज आहेत ते बंद झालेले आहेत. आणि ह्याच्यावरही भयानक म्हणजे आपला सगळा जो मुंबईचा पुनर्विकास आहे तो सगळा जाणार, सगळे जे काही अधिकार आहेत मुंबईचे ते जाणार कोणाच्या हातात, तर अदानीच्या हातात. म्हणजे त्या टेंडरमध्ये असं लिहिलंय, धारावी असेल किंवा हे पाचशे चाळीस एकर असतील, ह्या एक हजार ऐंशी एकरमध्ये जर कोणालाही काही करायचं असेल तर विचारायचं कोणाला? मुंबई महानगरपालिकेला नाही, महाराष्ट्र शासनाचं मंत्रालय नाही, मुख्यमंत्र्याला नाही, तर भाजपच्या एकमेव मालकाला, त्याचं नाव काय? अदानी. जर तुम्हाला तुमची इमारत बांधायची असेल आणि तुम्हाला टीडीआर घ्यायचा असेल, पहिला पन्नास टक्के टीडीआर हा कोणाकडून घ्यायला लागेल? अदानी. जर तुम्हाला ह्या मुंबईमध्ये किंवा त्या पूर्ण धारावीच्या एरियामध्ये घर घ्यायचं असेल तर पैसे जाणार कोणाला? अदानी. आणि जर अदानीला वाटलं त्या एक हजार ऐंशी एकरमध्ये मला इथून आता विमानतळ बांधायचं किंवा काही बांधायचंय, त्यांनी परवानगीसाठी काही पत्र टाकलं, ते परवानगी जर राज्य शासन असेल, केंद्र शासन असेल, कोणी सांगितलं आम्ही देणार नाही, तरी अदानी समूहाला वाटलं की आम्हाला करायचं तर ते करू शकतात. म्हणजे तुम्ही विचार करा, मुंबई कोणाची, तुमची की अदानीची?
एक हजार ऐंशी एकर मुंबईचे फुकटात आत्ता देतात. तर एक हजार ऐंशी एकर मधून एक लाख कोटी काय दोन लाख कोटी कमवतील. माझं क-, कमवण्यासाठी काही अडचण नाही. या श्रीमंत व्हा, जगातले सर्वात श्रीमंत व्हा, पण माझ्या मुंबईला मी लुटू देणार नाही. हा निर्धार आपल्याला आज करायचा आहे. आणि जेव्हा मी बोलतो माझी मुंबई, कदाचित जगात एकमेव शहर असेल की इथे प्रत्येक व्यक्ती बोलू शकेल की माझी व्यक्ती, कारण मुंबई हे आपलं नातं असंच आहे. मुंबा देवी, देवीवरनं नाव पडलेलं शहर आहे. या मुंबा देवीच्या ताकदीने तुम्ही या मुंबईसाठी लढणार आहात की नाही, हा सवाल आज मी तुम्हाला करायला आलेलो आहे. आज मुंबईची गरज आहे ती आपण सर्वांनी रस्त्यावर उतरण्याची. आज मुंबईची गरज आहे ती मतदान केंद्रावर उतरण्याची. आज मुंबईची गरज आहे जातपात, धर्म, राजकीय भेदभाव सोडून मुंबईसाठी लढण्याची. त्या मुंबईसाठी, आपल्या मुंबईसाठी तुम्ही लढायला तयार आहात का, हा विचार प्रश्न मी तुम्हाला विचारायला आलोय. कारण अनेक शिबिरं होऊ शकतात, शिबिरांमधून खूप काही शिकण्यासारखं असतं, पण या शिबिरामधून आपण का लढतोय हा काच सवाल, काच उत्तर हे फार महत्वाचं. आणि काच उत्तर एकच आहे, मुंबई, मुंबई, मुंबई. या मुंबईच्या श्वासासाठी, या मुंबईच्या सन्मानासाठी, या मुंबईच्या आत्म्यासाठी तुम्ही लढणार आहात का? अनेक आमिष दिली जातील, कदाचित निवडणुका आत्ता होतील, निवडणुका नंतर होतील, पैसे दिले जातील तुम्हाला, विकले जाणार की मुंबईसाठी लढणार? तुम्हाला पदं दिली जातील, तुम्हाला नगरसेवक पदाची तिकीटं ऑफर होतील, काय करणार? मुंबई त्यांच्या अदानीच्या घशात घालणार की तुमच्याकडे ठेवणार? कधीही आपण मंत्री बनू शकतो, कधी तुम्ही नगरसेवक बनू शकता, पण जर अदानीच्या हातात ही मुंबई गेली तर तुमचं स्वप्न हे चिरडलं जाईल, मुंबईकरांचं स्वप्न चिरडलं जाईल. आमची पिढी तुम्हाला विचारेल, कारण आम्ही तर लढतच आहोत. मी एकटा लढलो तरी चालेल, पाठीवर वार काय रक्तबंबाळून लढीन, पण माझ्या मुंबईसाठी लढणार म्हणजे लढणारच. ही तयारी जर तुमची असेल तर ह्या मेळाव्याला यश आलं असं मी समजीन. तयार आहात लढायला? उद्धव साहेबांसाठी लढायला तयार आहात का? मुंबईसाठी लढायला तयार आहात का? आज जिथेही मी जातोय, एक नाव, एक नाव जे मुंबईकरांच्या चेहऱ्यावर असतं, एक त्यांच्या ओठात असतं, ते म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे. ज्यांना ज्यांना मुंबईवर प्रेम आहे त्यांना उद्धव साहेबांवर प्रेम आहे. आणि हे प्रेम आपण कायम ठेवणं गरजेचं आहे. हे नातं जे आहे ते प्रेमाचं नातं आहे, पण हे नातं हे ज्वलंत एका धगधगत्या शिवसैनिकाचं, आणि ती shivsena बालेकिल्ला मुंबई जिथे आहे हा निर्धार मेळावा आपला आहे, शिबिर आहे. पण असंच शिबिर आपल्याला सत्ताधारी नगरसेवकांचं घ्यायचं असेल तर ह्या मुंबईला वाचवण्यासाठी घ्यायचं असेल. तयार आहात? तयार आहात? तयार आहात? जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय मुंबई.
जरा जोरदार टाळ्यांच्या कडकडाटात आपण साहेबांचं पुन्हा एकदा स्वागत आणि अभिनंदन करूया.
आदरणीय आदित्य साहेब यांनी इतकं सुंदर मार्गदर्शन या ठिकाणी केलंय. जरा जोरदार टाळ्या. आणि मुंबई पुन्हा एकदा.